हरतालिका हा व्रत सुवासिनीसाठी खूप खास आहे. हा व्रत सुवासिनी व कुमारिका करत असतात. सुवासिनी हा व्रत त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात व कुमारिका हा व्रत चांगला वर मिळावा यासाठी करतात. haratalika vrat हा भाद्रपद महिन्यातील तृतीय तिथीला केला जातो. यावर्षी सव्वीस ऑगस्ट म्हणजेच मंगळवारी आहे व दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी, त्या दिवशी आपण गणपतीची स्थापना करतो. तर हरतालिका म्हणजे नेमकं काय हे आपण जाणून घेऊया. ही एक पौराणिक कथा आहे जी माता पार्वती व शंकर भगवान यांच्याशी निगडीत आहे. माता पार्वतींनी शंकर भगवान पती म्हणून मिळावे यासाठी त्यांच्या सखीच्या मदतीने अरण्यात जाऊन तपस्या केली होती. तर हरतालिकेचा अर्थ, हर म्हणजे जिला सोबत नेले, लिका म्हणजे सखी. हरतालिकेच्या दिवशी सकाळी उठून स्नान करावे व कोरे वस्त्र परिधान करावे व पूजेसाठी लागणारे साहित्य जसे की चौरंग, कोरा वस्त्र, तांदूळ, फुलं, केळीची पाने व सोळा पत्री, फुले, दिवा इत्यादी सामान घेऊन यावे. हरतालिकेची पूजा करण्यासाठी सर्वप्रथम पूजा करण्याचे ठिकाण स्वच्छ करून घ्यावे व चौरंग किंवा पाट घ्यावा. कोरा वस्त्र टाकावे व चौरंगाच्या चारही बाजूने केळीच्या पानाचे खांब करून चौरंग सजवावा व त्यावर श्री गणपती व तुम्हाला शक्य असल्यास नदी किंवा तलावाच्या का काठी असलेली वाळू किंवा रेती यापासून तुम्ही महादेवाची पिंड बनवून सखी व पार्वती यांचा महादेवाची पिंडसोबत असलेली मूर्ती ठेवावी किंवा फोटो ठेवावा व त्यासमोर कलश ठेवताना पहिले कलश पूजा करून घ्यावी व दिवा लावताना दिव्याची सुद्धा पूजा करून घ्यावी.
शक्य झाल्यास.
हरतालिका पूजा सुरू करताना प्रथम गणपतींना हार, दुर्वा, फुले अर्पण करून गणपतीची पूजा करावी व नंतर शंकर पार्वती यांची पूजा करावी. शंकर पार्वतीची पूजा करताना लागणारे साहित्य. पूजा करताना धूप, दिवा, बत्ती, नैवेद्य, पत्री म्हणजेच की पाने इत्यादींचा वापर करावा. शिवपूजन करताना शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक, दुधाचा अभिषेक व फुले, धोत्र्याचे फळ अर्पण करावे.
व बेलपत्री अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून बेलपत्री अर्पण करावे. पार्वती पूजन करताना पार्वती मातेला हळदी कुंकू, ओटीचं सामान व आरती अर्पण करावी.
व ओम पार्वतीय नमः या मंत्राचा जप करावा.
त्यानंतर hhartalika vrat कथा वाचन करावी किंवा ऐकावी व पूजाविधी झाल्यानंतर स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा माराव्यात.
व्रत कथा
आपल्याला तर माहितीच आहे, हरतालिका हा उपवास निर्जळी उपवास असतो, म्हणजे पाणीही न घेता हा उपवास करतात. परंतु बऱ्याच ठिकाणी फळ आहार सुद्धा करतात व रात्रीने जागरण करतात. जागरणामध्ये विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम जसे की उखाणे, आरत्या, भजने गायली जातात. दुसऱ्या दिवशी देवाची पूजा करून देवाला नैवेद्य चढवून हा उपवास देवाजवळच्या प्रसादाने सोडला जातो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my video.